असताना सुद्धा भटके समाजाला न्याय मिळत नाही. न्याय आणि हक्कासाठी भटक्यांची संवाद यात्रा करतायत. आणि आमचे जनगणना झाली पाहिजे, आमची जनगणना झाली पाहिजे. जागी आमची संख्या खूप आहे.
त्यांचं पूर्ण नाव काय? भटक्याची एक जात आहे, त्या जाती कशा?
घेतलो.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, माता रमाईंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हम सब, हम सब, अरे जोर से बोलो.
तरी पण त्याला शिक्षणातून नाही. आणि पाणी उशाला कोण कशाला आमच्या भोई समाज ज्यांना घर नाही असा खिचडी समाज. काय सांगा तुमची भटक्यांची अवस्था? एवढी भटक्यांची अवस्था असताना सुद्धा भटकी समाजाला न्याय मिळत नाही. न्याय आणि हक्कासाठी आमचा पूर्ण या जनगणना झाली पाहिजे, आमची जनगणना झाली पाहिजे. जनगणना झाल्यानंतर दुसरी संख्या झाली नाही. आमची संख्या खूप आहे.
आमची काही सेवा करावे, घर बांधून द्यावे.
आज भटक्या विमुक्ताला कुठेही न्याय भेटत नाही. या लोकांना पालामधले लोक जे आहेत आज भटक्या विमुक्तांना त्यांची जात दाखवण्यासाठी जातीचा दाखला मागत आहेत. राशनसाठी फुकटचं राशन पाहिजे पण राशन कार्ड मागत आहे. ज्यांच्याकडे आधार प्रूफ नाही तर आधार कार्ड मागत आहे. ज्यांच्याकडे गव्हर्नमेंटच्या कुठल्याही स्कीम नाहीत तर त्या स्कीमच्या माध्यमातून ही संवाद यात्रा जे 28 तारखेला पुण्याच्या फुलेवाड्यापासून निघालेली आहे. आणि या संवाद यात्रेचं आहे असं म्हणणं आहे की बाबा तुमचं काही देऊ नका, कारण सरकारी कामं जे आहेत ते सरकारी योजनेचे कामं ते तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जसे की Maharashtra च्या बाहेर ओबीसी समाजामध्ये जे आता आरक्षणाचं चालू आहे, Maharashtra च्या बाहेर त्यांचे जातीचे दाखले ते मराठा समाजाच्या माध्यमातून ओबीसी नाही, तसेच आमच्या Maharashtra च्या बाहेर आम्ही SC मध्ये आहोत. आमच्या इथं अकोल्यामध्ये गेले तर आम्ही SC मध्ये आहोत भटक्या विमुक्तांचं, <coughs> पुढं कर्नाटकमध्ये ST मध्ये आहोत. त्याच पद्धतीनं आम्हाला तुमच्या सवलती फक्त सवलती द्या, समाविष्ट करू नका. या माध्यमातून ही संवाद यात्रा Maharashtra मधून पुण्यामधून निघालेली आहे. चालत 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 नगर झालेलं आहे, नाशिक झालेलं आहे, त्यानंतर संभाजीनगर झालं, काल जालना झाला, परभणी झाला, आज नांदेड आले. आणि यामध्ये आमचं भटक्या विमुक्ताचं गाठोडं हे पूर्ण भटक्या विमुक्ताचं गाठोडं सरकार पण कशा पद्धतीनं पोहोचतील या पद्धतीने आमची संवाद यात्रा चालू आहे. आणि या संवाद यात्रेमध्ये कुठल्याही पक्षाचा आणि कुठल्याही पार्टीचा कुठलाही संबंध नाही, या माध्यमातून आम्ही पुढे चालत आहोत.
आमचा समाज नाथजोगी आहे आणि आमचा समाज भटकंती भटकंती करत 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 आता 75 वर्षे 76 वर्षे स्वतंत्र होऊन आमचा समाज अजून आंध्रामध्येच आहे.
आमच्या शासन आमच्या समाजाकडे काही लक्ष देत नाही. त्याच्याकरता आमच्या भटक्या समाजाचं एकच म्हणणं आहे, शासनानं आमच्या समाजाकडं जे भटका समाजमध्ये ह्याच्यामध्ये 40 40 45 50 जाती येतात, ह्या शासनानं आमच्या भटक्या समाजाकडे लक्ष द्यावं. राहायला घरकुल नाही, लाईट नाही, रोड सुद्धा नाही, नाली नाही. पाटील पांड्याला घरोघर आहेत, पाटील पांड्याचं नाव जर नसलं त्यांना घरकुल भेटू लागलं. आम्हाला शेती सुद्धा राहायला नाही, पण शासनानं आम्हाला शेती नाही, आमचा परपंच आणि लेकर बाळाचे निवारा कसा होईल? शासनानं थोडं हात जोडून मी सांगतो की शासनानं आमच्या गरिबाकडे थोडं लक्ष द्यावं. आमच्या भटक्याच्या जी मागण्या आहेत, जाती कास्ट नाही, कोपन कार्ड नाही, कोपन कार्ड काढायला गेलं तर 2-2 हजार रुपये मागू लागले आम्हाला. धर्माबाद तालुक्यातलं मी सर, मी भटक्या समाजाचा कार्यकर्ता आहे, पण शासनामध्ये पैसे द्या आणि तुमची कामं करतो. खायला भाकर नाही, शासनाला पैसे कुठले द्यावं? हे आमचा फक्त शासनानं लक्ष द्यावं, आमच्या फक्त समाजाची मागण्या ते मागण्या पूर्ण करावं. जाती कास्ट सुद्धा नाही, सगळ्याला जाती कास्ट, जाती कास्टला 10-10 हजार रुपये मी कुठला आणावं? कलेक्टर साहेबाला म्हणणं आहे माझी, त्यासाठी माझे दोन शब्द बोलून मी संपवतो.
काय स्वरूप, काय यात्रेचं, काय मागणी आहे सरकारकडे?
भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी संवाद यात्रा Maharashtra मध्ये फिरत आहे. 28 तारखेला ऑगस्ट रोजी या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्याहून ही यात्रा निघालेली आहे. 74 वर्ष झाले ह्या देशाला स्वातंत्र्य मिळून. ज्यांनी देशासाठी स्वातंत्र्यासाठी स्वतःच जीवाचं बलिदान केलं, गुन्हेगारीचा शिक्का ज्यांच्या कपाळी मारला गेला, अशा त्या भटकीमुक्त समाजाला 74 वर्षानंतर या देशामध्ये मेल्यानंतर पुरायला जागा नाही, या देशामध्ये मेल्यानंतर जाळायला जागा नाहीये. ज्यांनी इंग्रजांना हुसकवून लावलं, इंग्रजांशी संघर्ष केला, त्या भटकीमुक्त समाजाला या देशामधली इंचभर जमीन सुद्धा त्यांच्या नावावर नाही. या देशामध्ये जनावरांवरती बजेट आहे, किड्या मुंग्यावरती बजेट आहे, त्यांच्यासाठी संरक्षणाचा कायदा आहे, परंतु माणसासारख्या माणसांना 1.75 कोटी Maharashtra मधल्या भटकीमुक्त समाजाला कुठल्याही पद्धतीचा न्याय नाही. हे सगळं वास्तव मांडण्यासाठी, इथल्या राज्यकर्त्यांना जाणीव करून देण्यासाठी, 74 वर्षानंतर आमच्या काय वाट्याला आलं याची मागणी करण्यासाठी, विचारपूस करण्यासाठी, हिशोब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी ही संवाद यात्रा भटकीमुक्तांच्या पालावर वस्तीवर जाऊन संघटित करीन, एकत्रित करून या ठिकाणी आम्ही त्यांना एकजूट करून या ठिकाणी संवाद यात्रा निघालेली आहे. महत्वाची मागणी अशी आमची, एक पहिली मागणी की भटकीमुक्त समाजाला स्वतंत्र मंत्रालय पाहिजे. दुसरी मागणी आमचं त्यांना बजेट पाहिजे, त्यांच्या संरक्षणाचा कायदा पाहिजे आणि जनगणना झाली पाहिजे. आजही 74 वर्षानंतर सुद्धा जातीच्या धर्माच्या नावावरती आम्हाला पिळवणूक केली जाते, मारलं जातं, छळलं जातं, सामूहिक भटकीमुक्त समाजातल्या महिलांवर बलात्कार केले जातात. हे वास्तव, हे दुखणं वेदना मांडण्यासाठी, या वेदनेचं गाठोडं घेऊन इथल्या राज्यकर्त्यांच्या विषयावर टांगण्यासाठी ही संवाद यात्रा आयोजित करण्यात आहे. आज या नांदेड शहरामध्ये आले. नांदेड हे शहर ऐतिहासिक आहे. ज्यांनी समतेचा विचार पेरला ते गुरु नानकाची भूमी आहे, सुपीक भूमी आहे, विषमता नष्ट करणारी भूमी आहे. म्हणून या भूमीमध्ये आज यात्रा दाखल झाली आहे. ही या महत्वाची भूमिका आहे. इथल्या राज्यकर्त्याच्या पुढे हे आव्हान करण्यासाठी, भूमिका मांडण्यासाठी संवाद यात्रा.
पुण्यावरून निघालेली यात्रा कुठे थांबेल, काय आहे?
हे पुण्यावर निघालेली जी यात्रा आहे, ही यात्रा पहिल्यांदा पश्चिम Maharashtra तून निघालेली आहे, उत्तर Maharashtra त आली, आता मराठवाड्यात आली, आता मराठवाड्याचा शेवटचा दिवस आहे. ही यात्रा आज संध्याकाळी संपून विदर्भात जाणार आहे आणि विदर्भातून कोकणात आणि नंतर मुंबईला 23 सप्टेंबर रोजी ही यात्रा इथल्या मुंबईच्या राजधानी म्हणजे Maharashtra च्या राजधानीत जाऊन या ठिकाणी भटकीमुक्तांचं एक महिनाभर जे काय समस्येचं गाठोडं बांधलेलं आहे, ते गाठोडं घेऊन जाऊन इथल्या राज्यकर्त्याच्या पुढे आढळणारे आणि त्यांना प्रश्न विचारणारे, 74 वर्षानंतर आमच्या वाट्याला काय आलंय.
यात्रेचा उद्देश काय आहे? काय सांगाल?
संवाद यात्रा जी निघालेली आहे ती मुख्यतः आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 74 वर्ष झाले, रौप्य महोत्सव आपण साजरा करतोय. पण आताही जर आपण पाहिलं तर जे आपले भटके विमुक्त आदिवासी समूह आहे तो अजूनही गावकुसाबाहेर आहे. साध्या रेशन कार्डासाठी, आधार कार्डासाठी, जातीच्या दाखल्यासाठी, रोजगारासाठी लोक जे आहेत ती रस्त्यावरती येत आहेत, त्यांना अजूनही गावकुसाबाहेर ठेवलेले आहेत. या सगळ्यांचे संविधानिक अधिकार त्यांना मिळावेत आणि त्यांना नागरिक म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून सामावून घ्यावं, समानता जी आपण म्हणतोय, जी आपल्याला संविधानाने दिलेली ती त्यांना मिळावं, या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही ही यात्रा काढलेली आहे.